नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Tech Mitra आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांना 1,500 रुपये महिना मिळतो त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे, कारण मे महिन्याचा त्यांचा हप्ता कधी मिळणार आहे यासंबंधीचीच माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आपले टेलिग्राम चॅनलही असून ते तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन जॉईन करू शकता. तर मे महिन्याचा हप्ता कधी मिळणार यासंबंधीचा निधी वितरित करण्यासाठीचा GR निर्गमित करण्यात आलेला आहे आणि त्यासंबंधीचीच माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. येथे तुम्ही पाहू शकता, आदिवासी घटक कार्यक्रमांतर्गत सन 2025-26 मधील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरता निधी वितरण करण्याबाबत शासन निर्णय जो 23 मे 2025 रोजी महाराष्ट्र शासन आदिवासी विकास विभागामार्फत निर्गमित करण्यात आलेला आहे. शासन निर्णय काय आहे आपण पाहूयात. तर आदिवासी घटक कार्यक्रमांतर्गत अनुसूचित जमाती घटकासाठी मागणी क्रमांक T5 मधील मुख्य लेखा शीर्षक 2235 सामाजिक सुरक्षा व कल्याण या मुख्य लेखा शीर्षकाखाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरता बाब क्रमांक 31 सहाय्यक अनुदाने अंतर्गत रुपये 335 कोटी 70 लाख इतका निधी प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव महिला व बालविकास विभाग यांना अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणालीवर वितरित करण्यास मंजुरी प्रदान करण्यात येत आहे. म्हणजे मे महिन्यासाठी जे अर्थसहाय्य लागणार आहे त्यासाठी जो लागणारा रुपये 335 कोटी 70 लाख इतका निधी आहे त्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि हा जो हप्ता आहे तो कधीचा आहे? आदिवासी घटक कार्यक्रमांतर्गत महिला व बालविकास विभागामार्फत राबवण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांना माहे मे 2025 या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी सन 2025-26च्या अर्थसंकल्पीय तरतुदीनुसार निधी वितरित करण्याबाबत. तर माहे 2025चा जो हप्ता आहे तो वितरण करण्यासाठी जो काही निधी लागणार होता त्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे आणि हा निधी जो आहे तो आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत वाटप करण्यात येईल. याची डेट निश्चित झाल्यानंतर याचा अपडेट सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलला तसेच टेलिग्राम चॅनलला देण्यात येईल. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनलही जॉईन करायला विसरू नका. या GRची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर असं हे महत्त्वपूर्ण अपडेट होतं. लवकरच तुम्हाला आता मे महिन्याचा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये वितरित केला जाईल.